नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
उमेश सावंतला जत पोलिसांनी घेतले ताब्यात, आज न्यायालयासमोर उभे करणार. भाजपचे माजी नगरसेवक, जत नगरपरिषदेचे माजी विरोधी पक्षनेते विजय शिवाजी ताड, वयवर्ष बेचाळीस, राहणार ताडमळा जत यांच्या निर्घृण खून प्रकरणी मागील चौदा महिन्यापासून फरार असणारा संशयित आरोपी उमेश जयसिंगराव सावंत, राहणार जत हा अखेर बुधवारी सांगली न्यायालयात शरण आला होता. त्याची जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली होती. गुरुवारी जत पोलिसांनी जतचा माजी उपनगराध्यक्ष असलेल्या उमेश सावंत यास न्यायालयाकडून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत ताब्यात घेतले. सायंकाळी पाच वाजता त्याला जत पोलीस ठाण्यात आणले. तासभर चौकशी केल्यानंतर त्याला मेडिकल तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. सायंकाळी सव्वा सात वाजता पुन्हा जत पोलीस ठाण्यात आणण्यात आले. शुक्रवारी सावंत याला जत न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पोलीस ठाण्यासमोर ताड व सावंत समर्थक मोठ्या प्रमाणात जमल्याने तणावपूर्ण शांतता होती. यावेळी पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवला होता. जत येथील अल्फॉन्सो इंग्लिश शाळेनजीक सतरा मार्च दोन हजार तेवीस रोजी दुपारी पावणे दोनच्या सुमारास विजय ताड हे चारचाकीतून एम एच दहा सी एन ट्रिपल झिरो दोन मधून त्यांच्या मुलांना शाळेतून घरी आणण्यासाठी जात होते. त्यावेळी संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण त्याच्या साथीदारांनी दुचाकीवरून येऊन त्यांच्यावर बंदुकीतून गोळीबार करून डोक्यात दगड घालून त्यांचा खून केला होता. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताड यांच्या खून प्रकरणातील संशयित बबलू उर्फ संदीप शंकर चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार समर्थ कॉलनी जत, निकेश उर्फ दाया दिनकर मदने, वयवर्ष चोवीस, राहणार मौजे डिग्रस, तालुका मिरज, आकाश सुधाकर इनखंडे, वयवर्ष चोवीस, राहणार के एम हायस्कूलजवळ सातारा फाटा जत, किरण विठ्ठल चव्हाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार आर आर कॉलेजजवळ जत या चौघांना अटक केली होती. ताड यांचा खून मुख्य सूत्रधार तथा माजी उपनगराध्यक्ष उमेश सावंत यांच्या चिथावणीवरून व पूर्वनियोजित कटवरून केल्याचं तपासात निष्पन्न झाले होते. त्यानंतर मुख्य सूत्रधार उमेश सावंत मागील चौदा महिन्यापासून फरार होता. पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यास पंचवीस हजाराचे बक्षीसही जाहीर केले होते. या टोळीवर मोक्काही लावण्यात आला होता. आज शुक्रवारी न्यायालयासमोर उभे करणार. विजय ताड खून प्रकरणातील मुख्य सूत्रधार असलेल्या उमेश सावंत यास जत पोलिसांनी गुरुवारी सांगली येथून ताब्यात घेतल्यानंतर त्याला जत पोलीस ठाण्यात आणण्यात आले. मेडिकल तपासणी करण्यात आली. त्यानंतर पुन्हा सव्वा सात वाजता जत पोलीस ठाण्यात आणण्यात आले. शुक्रवारी दुपारी अटकेत असलेल्या उमेश सावंत यास जत न्यायालयासमोर उभे करण्यात येणार आहे.
पोलीस अधीक्षकांची सरप्राईज व्हिजिट उमेश सावंत याला जत पोलिसांनी ताब्यात घेत सांगली येथून जत पोलीस ठाण्यात आणले होते. याचवेळी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे हेही जत पोलीस ठाण्यात आले. मेडिकल तपासणी करून सावंत याला पुन्हा जत पोलीस ठाण्यात आणण्यापूर्वी काही मिनिटे अगोदर ते सांगलीकडे रवाना झाले. पोलीस अधीक्षकांची ही जत पोलीस ठाण्याला सरप्राईज व्हिजिट असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी सांगितलंय. सावंत व ताड समर्थकांची पोलीस ठाण्यासमोर गर्दी. उमेश सावंत यास जत पोलीस ठाण्यात आणण्यात येणार असल्याची माहिती कळताच जत पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी झाली होती. सावंत व ताड समर्थक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यासमोर जमल्याने परिसरात तणावपूर्ण शांतता होती. यावेळी पोलिसांनी मोठा फौजफाटा तैनात केला होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.